वजीर रेस्क्यू फोर्सच्या सहकार्याने तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी पाणी पुरवठा व लाईटचा डीपी चालू केला. शिरोळ तालुक्यातील घोसरवाड या गावचा पाणी पुरवठा चालू करण्यासाठी शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या आदेशाने वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान घोसरवाड येथील जाऊन चार गावांच्यापैकी दोन गावांचे पाणी पुरवठा चालू केला. अब्दुललाट, हेरवाड या गावांचा पाणी पुरवठा चालू झाल्याने गावकरी खुश असल्याचे बोलले जात आहे. तसेच टाकळेवाडी व घोसरवाड या गावाचा डीपी पुराच्या पाण्यात बुडाला होता. हा देखील तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांची परवानगी घेऊन हा डीपी चालू करण्यात आला. या कार्यासाठी चार गावांचे तलाठी, वायरमन शिंदे व वजीर रेस्क्यू फोर्स आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित राहून यांनी या केलेल्या कार्यामुळे तालुक्यात कौतुकाची चर्चा केली जात आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.